ग्रहदोषांवर काही सोपे उपाय. 1. कुंडलीत सूर्याची स्थिती मजबूत असणे आवश्यक आहे, जो तुम्हाला समाजात मानसन्मान, आत्मविश्वास आणि प्रतिष्ठा देतो. सूर्याची स्थिती कमजोर असेल तर तुम्हाला बऱ्याच प्रकारच्या अडचणींना सामोरे जावे लागते. सूर्याची स्थिती मजबूत करण्यासाठी दररोज सूर्याला जल अर्पण करावे. 2. चंद्र कमजोर असल्याने मानसिक तणाव वाढतो, कारण चंद्र हा मनाचा कारक मानला जातो. चंद्राची स्थिती मजबूत करण्यासाठी रात्री झोपताना पाण्याने भरलेले भांडे किंवा तांब्या डोक्याशी ठेवून झोपावे. दुसऱ्या दिवशी सकाळी उठून हे पाणी झाडांना टाकावे. 3. कुंडलीतील मंगळ शांत करण्यासाठी मिठाई किंवा गोड पदार्थाचा नैवेद्य दान करावा. काही बत्तासे एखाद्या नदीत प्रवाहित करावे. सोबतच नित्यनियमाने मारुतीची पूजा करावी. 4. बुध मजबूत करण्यासाठी एका तांब्याच्या नाण्याला छेद करून वाहत्या पाण्यात प्रवाहित करावे. 5. गुरुला मजबूत करण्यासाठी घरात सुगंधित द्रव्यांचा वापर करावा. सुगंधित धूप लावून घरात सर्वीकडे फिरवावे. सोबतच मोठ्यांचा आदर करावा आणि गुरुजनांचा सन्मान करावा. 6. शुक्र मजबूत करण्यासाठी कपड्यांना सुगंधित ठेवावे. गाईला हिरवा चारा खाऊ घालावा. तसेच शुक्रवारी आंबट वस्तूंचा वापर करू नये. 7. शनीला मजबूत करण्यासाठी शनी महाराजांना काळे तीळ वाहावे आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. तसेच गरजू व्यक्तींना काळे धान्य किंवा तेल दान करावे. मित्रांनो, तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये हर हर महादेव लिहायला विसरू नका. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.